मिळालंच पाहिजे.
सर्वांना शिक्षण, सर्वांना रोजगार मिळालाच पाहिजे.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
मागेल त्याला वसतिगृहात सुविधा दिलीच पाहिजे.
दिलंच पाहिजे, दिलंच पाहिजे.
मागेल त्याला वसतिगृहात ऍडमिशन दिलेच पाहिजे.
दिलंच पाहिजे, दिलंच पाहिजे.
डीवायएफआय करे पुकार,
इन्कलाब जिंदाबाद.
डीवायएफआय करे पुकार,
इन्कलाब जिंदाबाद. हल्ला बोल,
डंडा लेके हल्ला बोल,
हल्ला बोल, हल्ला बोल,
डंडा लेके हल्ला बोल,
हल्ला बोल, हल्ला बोल.
शिक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
रोजगार आमच्या हक्काचा.
ज्याला गरज आहे त्या प्रत्येक विद्यार्थ्याला वसतिगृहामध्ये ऍडमिशन दिलं पाहिजे आणि हे तुम्हाला करायला लागणार आहे. मित्रांनो, आपण बघतो आज आश्रमशाळेमधली काय अवस्था झालेली आहे. आश्रमशाळेमध्ये शिक्षकांची वानवा झालेली आहे आणि यांच्याकडे गेल्याच्या नंतर हे बोलतात की आम्ही कंपनीला टेंडर देऊन टाकलेला आहे. अहो, तुमचं काम आहे प्रत्येक आश्रमशाळेमध्ये, प्रत्येक जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षकांची निर्मिती केली पाहिजे. मित्रांनो, आपण इंग्लिशचा धडे घेण्यासाठी नामांकित शाळेमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना पाठवतो बाहेरच्या जिल्ह्यामध्ये, परंतु केंद्र सरकारने योजना केल्या काढलेली आहे एकलव्य मॉडेल रेसिडेन्सी स्कूल म्हणून. त्या ठिकाणी पहिली ते पाचवीचा वर्ग हे राज्य सरकार चालवत असतंय आणि सहावी ते बारावीचा वर्ग हे केंद्र सरकार चालवत असतंय. आपल्याला माहित असलं पाहिजे की पहिली ते पाचवीचा वर्ग जे कांबळगावची जी एकलव्य मॉडेल रेसिडेन्सी स्कूल आहे त्या ठिकाणी अद्याप या लोकांनी चालू केलेलं नाही. दोन हजार अठरा एकोणीसचा जी आर आहे. जी आर काय म्हणतोय की तात्काळ त्या ठिकाणी तुम्ही शाळा चालू केली पाहिजे, परंतु आतापर्यंत हे लोकांनी केलेलं नाही. हे दुर्दैव आहे आपलं. मित्रांनो, त्याचबरोबर आश्रम शाळेमधले बरेचसे प्रश्न आणखी प्रलंबित आहेत, हे त्यांनी तात्काळ सोडवलं पाहिजे. मित्रांनो, त्याचबरोबर आपण बघतोय आपल्या भरपूर असे तरुण विद्यार्थी आहेत, तरुण युवक आहेत. ते युवकांसाठी जे साडेबारा हजार नोकऱ्या ज्या राज्य सरकारने खालसा केलेल्या होत्या, ज्या आदिवासींच्या नोकऱ्या होत्या त्याच्यावर बिगर आदिवासींनी ज्या जातीचे दाखले काढून त्या नोकऱ्या आपल्या हडप केलेल्या होत्या, त्या नोकऱ्या खाली करून सुद्धा हे लोकांनी हे जे जाड कातडीचे जे सरकार बसलेलं आहे किंवा कर्मचारी आहेत यांनी कुठली नोकर भरती केलेली नाही. मित्रांनो, ते लवकरात लवकर ज्या साडेबारा हजार नोकऱ्या आमच्या आहेत त्या तुम्ही तात्काळ भरण्यात आल्या पाहिजे. मित्रांनो, असा असंख्य प्रश्न आहे. आज आपल्या तरुणांकडे गाड्या आहेत, मोटरसायकल आहे, परंतु लायसन काढताना दिसत नाही. ज्या वेळेस कुठला अपघात होतो, अपघात झाल्याच्या नंतरला त्या तरुणाला सर्वात प्रथम त्याच्या लायसनचा प्रश्न निर्माण होतो. आणि म्हणून आपला प्रश्न आहे का प्रत्येक गावपाड्यामध्ये त्यांचं केंद्र उभारलं पाहिजे, त्या ठिकाणी लायसनचं केंद्र उभारून तिथल्या तरुणांना लायसन्स दिलं पाहिजे.
दुसरा जो प्रश्न आहे त्याच्यामधला की जे बाहेर स्रोताद्वारे जे शिक्षक भरले जातात ते बंद केले पाहिजे, अन्यथा संपूर्ण आज आपण या प्रकल्पामध्येच केलेलं आहे आंदोलन, परंतु येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये जे डीवायएफआय असेल, एस एफ I असेल, डीवायएफआयच्या झेंड्याखाली संपूर्ण इथले अधिकारी आहेत यांना बाहेर सुद्धा निघू देणार नाही, हे त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे मित्रांनो. असे जे आपले प्रश्न आहेत ते प्रश्न जोपर्यंत सुटणार नाही तोपर्यंत आपण या ठिकाणावरून उठणार नाही, हे आपण निर्धार करायचा आहे आणि त्या निर्धाराने आपण या ठिकाणी आलेलो आहोत मित्रांनो. आपण प्रकल्प अधिकाऱ्यांना जवळपास अठरा तारखेला निवेदन दिलेलं आहे आणि निवेदन देऊन त्यांना आपण त्या दिवशी सांगितलेलं होतं की चर्चा करायला आम्हाला वेळ नाही, आम्हाला डायरेक्ट रिझल्ट पाहिजे. तुम्ही किती आतापर्यंत शिक्षक भरले, कुठले काय अडचण आहे ती सोडवली पाहिजे, नाहीतर नुसतंच आम्ही या ठिकाणी मोगम चर्चा करणार नाही. आणि म्हणून आमची ती विनंती आहे. मी पहिली सूचना केलेली होती, आतापर्यंत पाण्याची व्यवस्था झालेली नाही साहेब, मुलांना चक्कर येईल, चक्कर आल्याच्या नंतर त्याला तुम्ही जबाबदार राहणार आहे आणि ही सूचना लक्षात घेतली पाहिजे. एवढं बोलून या ठिकाणी थांबतो. इन्कलाब जिंदाबाद, एस एफ I जिंदाबाद.